हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी अतिशय उपयुक्त असा टॉपिक घेते आणि तो आहे वर्ब्स. वर्ब्स म्हणजे क्रियापदे. क्रियापदांची तीन रूपं असतात हे सगळ्यांना माहिती आहे, व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री, जी अतिशय इम्पॉर्टंट असतात आणि सगळ्यांना लक्षात ठेवायला हवी अशी असतात, बोलताना, लिहिताना, प्रत्येक वेळेला. असं का हे या व्हिडिओतून मी स्पष्ट केलंय. त्यासाठी व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. नियम सांगते, मुद्दे सांगते, इम्पॉर्टंट पॉइंट्स, टिप्स आणि उदाहरणं पण जोडीला आहेतच. Let us begin. सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आधी three forms of verbs. Three forms of verbs याचा अर्थ क्रियापदाची तीन रूपं. फॉर्म्स म्हणजे रूप, वर्ब्स म्हणजे क्रियापद. तीन रूपं महत्वाची असतात आणि त्याच्यात रेग्युलर वर्ब आणि इरेग्युलर वर्ब असे दोन प्रकार मी केलेत. आता रेग्युलर वर्ब याचा अर्थ नेहमी ज्या पद्धतीने सगळी बरीचशी रूपं येतात त्याला म्हणतो आपण रेग्युलर वर्ब. आणि ही तीन रूपं अतिशय वेगवेगळी असतात, तिन्ही रूपं वेगवेगळी असं जेव्हा असतं तेव्हा आपण म्हणतो इरेग्युलर वर्ब, म्हणजेच इरेग्युलर असलेली क्रियापदं, त्यांची तीन रूपं वेगवेगळी असलेली क्रियापदं. आता रेग्युलर वर्ब मध्ये मी आधी सांगते. रेग्युलर वर्ब मध्ये तीन रूपं व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री म्हणजे काय असतात. पहिलं मेन वर्ब, मुख्य क्रियापद, बेस वर्ब, मेन वर्ब मुख्य क्रियापद असतं, त्याला आपण व्ही वन म्हणतो. पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ जो असतो त्याला आपण व्ही टू म्हणतो. आणि पास्ट पार्टिसिपल, पास्ट पार्टिसिपल याचा अर्थ क्रियापदाचं तिसरं रूप जे असतं त्याला आपण व्ही थ्री म्हणतो. एक उदाहरण घेतलंय, अर्न. अर्न क्रियापदे मुख्य व्ही वन. अर्नचा अर्थ मिळवणे, पैसे मिळवणे, पदवी मिळवणे किंवा मान सन्मान मिळवणे इत्यादीसाठी आपण अर्न हे क्रियापद वापरतो. त्याचा भूतकाळ व्ही टू अर्न्ड काय आहे? रेग्युलर म्हणजे का? कारण ईडी लागतो. जेव्हा ईडी लागतो भूतकाळाला तेव्हा त्याला आपण रेग्युलर म्हणतो आणि तिसऱ्या रूपात सुद्धा ईडीच लागतो. रेग्युलर झालं कारण earn, earned, earned, E D, E D असं जेव्हा लागतं तेव्हा ती रूपं किंवा ती क्रियापदं रेग्युलर वर्ब्स असतात. ओके, तर आज हे आपण घेतलंय. आणि आता अर्न कधी वापरायचा, व्ही टू कधी वापरायचा आणि व्ही थ्री कधी वापरायचा हे तीन काळांवरून मी स्पष्ट केलंय. पहिला काळ त्यासाठी घेतलाय simple present tense. Simple present tense म्हणजेच साधा वर्तमान काळ. साध्या वर्तमान काळातलं वाक्य लिहिलं, I earn enough money. I earn enough money. I म्हणजे मी, अर्न म्हणजे मिळवते किंवा मिळवतो, इनफ म्हणजे पुरेसे, मनी म्हणजे पैसे. मी पुरेसे पैसे मिळवते किंवा मी पुरेसे पैसे मिळवतो. हे झालं रेग्युलर, डेली किंवा युज्युअल ऍक्टिव्हिटी, म्हणजे नेहमी आपण मिळवतो अशा अर्थी नेहमीची ऍक्टिव्हिटी आपण या काळातून सांगतो.
इथे आपण काय वापरलं? व्ही वन वापरलं, बरोबर? अर्न, व्ही वन वापरलं. दुसरं उदाहरण पाहूया. आय, आधी काळाचं नाव लिहिलंय simple past tense. Simple past tense, साधा भूतकाळ. साध्या भूतकाळातलं उदाहरण, I earned enough money. I earned enough money. I earned, V two वापरलं, ईडी वालं. I earned enough money, मराठीत अर्थ मी पुरेसे पैसे मिळवले. मी पुरेसे पैसे मिळवले, भूतकाळ झाला. आणि तिसरा काळ present perfect tense. Present perfect tense म्हणजेच पूर्ण वर्तमान काळ. आणि त्यातलं उदाहरण लिहिलं, I have earned enough money. I have earned enough money. हे जे इथे वापरलंय अर्न्ड, हे आहे व्ही थ्री. अर्न्ड क्रियापदाचं तिसरं रूप इथे आपण वापरतो. I have earned enough money, मी पुरेसे पैसे मिळवलेले आहेत. मी पुरेसे पैसे मिळवलेले आहेत. अशा पद्धतीने ह्या तीन काळांमध्ये आपण व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री वापरतो. सेम इथे सुद्धा फक्त क्रियापद वेगळं जे इरेग्युलर आहे. कुठचं क्रियापद घेतलंय? सिंग. सिंग हे इरेग्युलर का? तर V one sing, V two sang आणि V three sung. V one sing, S I N G, V two sang, S A N G, V three sung, S U N G. बरोबर? तिन्ही रूप वेगवेगळी म्हणून त्याला म्हणतो आपण इरेग्युलर वर्ब. परत काळ आता. पहिला सिंपल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. वाक्य घेतलं, We sing songs. We sing songs, आम्ही गाणी म्हणतो. रेग्युलर बेसिसवर, नियमितपणे, नेहमी. We sing songs, आम्ही गाणी म्हणतो. या काळात आपण घेतो व्ही वन, बरोबर? दुसरं simple past tense. Simple past tense, साधा भूतकाळ. आणि मग वाक्य लिहिलं, We sang songs. We sang songs, V two घेतलं, आम्ही गाणी म्हटली, आम्ही गाणी गायली, बरोबर? आणि तिसरं past perfect tense. Past perfect tense, पूर्ण भूतकाळ. आणि उदाहरण, We had sung songs. We had sung songs. हे जे संग घेतलं ते आपण व्ही थ्री घेतलं, क्रियापदाचं तिसरं रूप V three. We had sung songs याचा अर्थ आम्ही आमची गाणी गाऊन झालेली होती, आम्ही गाणी गायलेलो होतो. असं म्हणताना सुद्धा हॅड, इथे हॅव कारण हे प्रेझेंट आहे, हे पास्ट म्हणून हॅड, पण क्रियापदाचं तिसरं रूप, क्रियापदाचं तिसरं रूप. अशा पद्धतीने आपण ही तीन रूपं नेहमी वापरत असतो बोलण्यातून आणि म्हणून ही तिन्ही रूपं क्रियापदांची माहिती असायलाच हवी प्रत्येकाला.
आता हे सगळं जे काही मी एक्सप्लेन केलं, जोडीला बोलता बोलता इंग्लिश मराठी कॅप्शन्स माझ्या चालू आहेत, त्यावरून सगळं मराठी निश्चित समजलं असेल. अशीच प्रॅक्टिस तुम्ही करत राहा. आज हा व्हिडिओ मी अपलोड केलाय. उद्या निश्चित माझा दुसरा व्हिडिओ पहा. त्यात मी रेग्युलर काही रूपं वर्ब्सची दिलेली आहेत, त्याचप्रमाणे इरेग्युलर वर्ब्सची रूपं सुद्धा देते, जी लक्षात ठेवणं अतिशय गरजेचं आहे. रेग्युलर कसं माहिती आहे, ईडी ईडी रेग्युलर आहेत, लक्षात येतं. इरेग्युलर मात्र चांगलीच लक्षात ठेवायला हवी आणि बोलताना परफेक्ट रूप कुठचं वाक्यात तो विचार करून बरोबर वापरायला हवं. So all the best to you all. Practice this all आणि असेच माझे व्हिडिओज बघत राहा. लाईक, शेअर आणि चॅनल माझं सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thanks once again. Bye bye.